नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. पाहूयात आताची सर्वात मोठी बातमी. आम्हालाही अपशब्द बोलता येतात, मात्र आमची तशी संस्कृती नाही, त्यामुळे आम्ही बोलत नाही. त्यामुळे याचा कोणीही गैरफायदा घेऊ नये, अन्यथा राज्यात फिरणे अवघड होईल. याचा विचार पुढाऱ्यांनी करावा, असा इशारा देत सरकारमधील नेत्यांनी आपल्या आमदारांना आवर घालावा, असे आवाहन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने निलंगा येथील उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन आवाहन केले. नुकतेच भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जयंत पाटील यांच्याबद्दल बोलताना अपशब्द वापरला होता. याचा निषेध करत लातूर जिल्ह्यातील निलंगा येथील उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले.
मुळात तुम्ही आता जे म्हणलात की विधान परिषद होती, विधान परिषद होती ना, ते विधानसभेवरचे सदस्य आहेत एक. त्याने काय काल माननीय आमचे ज्येष्ठ नेते जयंतरावजी पाटील यांच्यावरती म्हणजे त्यांच्या आईला शिवी घातलेली आहे काल. आता मान्य आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, राजकारणामध्ये एकमेकावरती टीका होत असतात, ते आम्ही ऐकूनही आहोत आणि वाचलेही आहोत. एक वेळेस असंच आगरकरामध्ये आणि टिळकामध्ये ज्यावेळेस भांडण झालं त्यावेळेस आगरकरांना टिळकाने माळावरचा महारोगी असं संबोधलं होतं आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणून आगरकरांनी टिळकांना घाणीतला कुत्रा असे शब्द वापरले होते. पण इतके दिवस राजकारणामध्ये हे प्रचलित होतं, पण एखाद्या राजकीय नेत्याला किंवा राजकारणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जर त्याच्या आईवडिलांहून जर शिवी घाल होत असेल तर हे खूप खालच्या दर्जाचं आहे. तर काल गोपीचंद पडळकरांनी म्हणलं की हे राजाराम पाटलाची अवलादच नाही हे, आणि हे कुठेपर्यंत म्हणलं की एक दोन वेळेस तर त्यांनी डायरेक्ट राजाराम असा उल्लेख केला त्याच्या वडिलाचा. जर आई वडिलांना विनाकारण जर राजकारण ओढायचं असेल, आमची ती संस्कृती नाही, आम्ही ते शिकलो नाही, पण जर समजा हे वारंवार जर घडत असेल, हे पिसाळ्याला देवेंद्र फडणवीसचा पाळीव जर हा कंटिन्यू जर असं बोलत असेल, याच्या पुढं आम्ही सुद्धा म्हणू शकतो की तुमचे वडील शिक्षक होते, तुमच्या आईने शाळेत गेल्यानंतर तुमची पैदा झाली का, ते आम्हालाही बोलता येते, पण आम्ही ते बोलणार नाही, कारण आमची ती संस्कृती नाही. पण गरज पडल्यानंतर आम्ही 100% ते बोलू, 100% बोलू ते. कारण एक वेळेस झालं, दोन वेळेस झालं, तीन वेळेस झालं, त्या माणसाचं काय म्हणणं आहे की बाबा कुठल्याही वेळेचं एकेरी वाक्यात बोलायचं म्हणजे तुम्हाला काय आम्ही काय सूट दिली काय? आम्ही संस्कृती आम्ही आमच्या संस्कार जपतो, ते मानतो. याचा अर्थ असा नाही की आम्ही माघार घेतोय किंवा आम्ही कमजोर, हा तर मुळात बोलतो नाही. तुम्हाला जशा तसं उत्तर देण्याची आमची हिंमत आहे आणि आम्ही ते दाखवू. जर याच्या पुढे तुम्ही जर कुण्या राजकीय कार्यकर्ता कुण्याही पक्षाचा असो, कुण्याही पक्षाचा असो, त्याला जर समजा त्याच्या आईवडिलावर जर असं असाल तर आम्हीही तुम्हाला विचारू, तुमच्या शिक्षकाला त्यावेळेस माहिती आहे आम्हाला, त्यावेळेस महिना महिना 15-15 दिवस त्या शिक्षकाची शिक्षकाच्या बायकोची गाठभेट नव्हती होत. मग पडळकर साहेब, आम्हाला हे बोलवून दाखवायचं का तुम्हाला की तुमची केव्हाची पैदास आहे, तुम्ही नेमकं कोणाची पैदास आहे? कारण हे वक्तव्य तर शिक्षकाची पैदास करू शकत नाही. यावरूनच आमचं म्हणणं आहे की याच्यानंतर पडळकर साहेबांनी शक्यतो त्यांच्या जिभेला आवर घालावा आणि फडणवीस साहेबांनी असे पिसाळलेले लवकरात लवकर त्यांना आवर घालावा, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने आवर घालू. त्वरित त्यांनी जयंत पाटलाची त्वरित माफी मागावी एक, आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, याच्यावर आम्ही ठाम आहोत. नाही तर 100% छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते कलेक्टर साहेबाच्या ऑफिसपर्यंत, उपजिल्हाधिकारी ऑफिसपर्यंत आम्ही त्यांना दोडी मारत इथपर्यंत आणून त्यांना हे करू, त्यांच्या प्रतिमेला दोडी मारून इथं परत निवेदन देऊ.
गोपीचंद पडळकर यांचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपविभागीय कार्यालय निलंगा येथे आम्ही सर्व कार्यकर्ते उपस्थित आहोत. त्यांनी जे वादग्रस्त आक्षेपार्ह आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला, परंपरेला, रीतिरिवाजानुसार महाराष्ट्राचे एक जे संस्कृती आहे, ते वारसा आहे, तो वारसा लोप पावण्याचं किंवा समाज विकृती करण्याचं किंवा एकमेकांमध्ये द्वेषभाव निर्माण करण्याचं आणि निव्वळ खालच्या पातळीला जाऊन राजकारण करण्याचा जर पाठ पाडला असेल आणि निव्वळ खालच्या दर्जाचा दर्जा जर कुणाला मिळत असेल तर गोपीचंद पडळकरांना मिळतोय. आणि हे मी सांगू इच्छितो की एवढ्या खालची या पातळीचे नेते जर BJP सरकारला चरत असतील त्याचा मी तीव्र निषेध करतो. आणि आतापर्यंत त्यांनी फॅक्टरीच खोललेली आहे की स्वतःच्या जीवावर किती BJPचे आमदार आले आहेत, सगळे आयात करून आलेले आहेत, ज्यांनी काही कोट्यवधींचा घोटाळा केलेला आहे किंवा असे वादग्रस्त वक्तृत्व करून फोकसमध्ये आलेल्याला तुम्ही विधान परिषदेवर घेता, विधानसभेवर घेता आणि त्यांना क्लीन चिट देता. जर समजा गाढवाने लात मारली तर गाढवाला आपण लात मारायची नाही, ते आमची संस्कृती आहे. कुत्रा जर आपल्याला चावला तर आपण कुत्र्याला चावायचं नसतंय, पण कुत्र्याने लक्षात सावध घेतलं पाहिजे. एकदा चावा घेतलाय, परत जर चावा घेतला तर आपली शिकार होणार, हे आपण गांभीर्याने लक्षात घेतलं पाहिजे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.